हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये. तर मी म्हटलो मला मोमोज खायचे, चला चला. तर मी आलो मम्मी पप्पा आणि माऊला घेऊन सोबत. तर मी कशी मज्जा केली बघा. आता मी कोल्ड्रिंक्स पितोय. मी आधी पिलोच नव्हतं बरं, कशी लागते म्हटलं पाहूया. तर टेस्ट केली तर छान वाटली मला, मस्त होती. हां फ्रेंड्स, तुम्ही पण माझ्यासोबत कधीतरी येताल ना मोमोज खायला. आता मी मोमो ऑर्डर केलते, ते आले. म्हटलं चला, सगळे मोठ्या चम्मचनेच खातात, मी पण खाऊन पाहतो. मी अजून छोटू होतो, पण जरा मोठा होण्याचा ट्राय केला. <laughs> आला मोमो, पण फुटला माझ्याकडनं. मोमोज माझे फेवरेट आहेत. नंतर मी खाल्ला फ्राईड राईस. फ्राईड राईस पण ट्राय केला, पण बघा माझ्याकडून सांडतच होता नुसता. परत कोल्ड्रिंक पिली आणि नंतर अजून डिश मागवली होती. त्यावर काहीतरी टाइमपास करावं म्हटलं. मला ते पिंक कलरचे फ्लावर्स आहेत ना फ्रेंड्स, ते मला खूप आवडले. मी नुसता म्हणायचो माऊला, दे माझ्याकडे, दे माझ्याकडे, पण मी काही पण खाली पाडतो टेबलवरून, फुटतं माझ्याकडून, म्हणून कोणी मला देतच नाही. आणि मी खूप एन्जॉय केला. कसा वाटला माझा व्लॉग सांगा बरं. Thank you.